नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत steel authority of India limited म्हणजेच SAIL Bharti 2025 मधील 124 पदांची मोठी भरती. इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपण पात्रता, पदांचे तपशील, पगार, परीक्षा, अर्ज प्रक्रिया सर्व काही सविस्तर पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहू की सेल म्हणजे काय. स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेड ही भारतातील सरकारी मालकीची मोठी स्टील निर्मिती कंपनी आहे. देशभरात यांची अनेक कारखाने आणि प्रकल्प आहेत. प्रत्येक वर्षी मोठ्या प्रमाणात तांत्रिक क्षेत्रातील भरती जाहीर केली जाते आणि यावर्षी 2025मध्ये मॅनेजमेंट ट्रेनी टेक्निकल या पदासाठी मोठी भरती जाहीर झाली आहे. या भरतीमध्ये जागा किती आहे हे पाहूया. एकूण जागा आहेत 124. या भरतीमध्ये एकूण 124 जागा उपलब्ध आहेत. पद आहे मॅनेजमेंट ट्रेनी टेक्निकल. शाखेनुसार जागांची माहिती. शाखा, जागा: केमिकल 5 जागा, सिव्हिल 14 जागा, कॉम्प्युटर 4 जागा, इलेक्ट्रिकल 44 जागा, इन्स्ट्रुमेंटेशन 7 जागा, मेकॅनिकल 30 जागा, मेटलर्जीस 20 जागा. हे सर्व पदे डायरेक्ट MT technical अंतर्गत भरली जाणार आहेत. MT technical म्हणजे काय? हे पद इंजिनिअरिंग पदवीधरांसाठी असते. निवड झाल्यावर उमेदवाराला ट्रेनिंग पिरियड असतो. ट्रेनिंग पूर्ण केल्यावर उमेदवाराला कंपनीमध्ये असिस्टंट मॅनेजर किंवा इंजिनियर किंवा ऑफिसरसारख्या पदावर नेमणूक केली जाते. आपण आता शैक्षणिक पात्रता पाहूया. शैक्षणिक पात्रता: या भरतीसाठी उमेदवाराकडे संबंधित शाखेतील इंजिनिअरिंग पदवी असणे आवश्यक आहे. किमान 65% गुण आवश्यक आहेत. SC किंवा ST उमेदवारांसाठी सूट नियम लागू होतील. आता या भरतीसाठी वयोमर्यादा पाहूया. टार्गेट वयोमर्यादा: वय 18 ते 28 वर्षे. SC किंवा ST उमेदवारांसाठी 5 वर्ष सवलत. OBC उमेदवारांसाठी 3 वर्ष सवलत. नोकरीचे ठिकाण. नोकरीचे ठिकाण पूर्ण भारतात, म्हणजेच कोणत्याही सेल प्लांट किंवा युनिटमध्ये नियुक्ती होऊ शकते. ऑनलाईन अर्ज फी पाहूया. अर्ज शुल्क: जनरल किंवा OBC किंवा EWS 1050 रुपये, SC किंवा ST किंवा PWD किंवा एक्स सर्व्हिसमॅन 300 रुपये. अर्जाची पद्धती: ऑनलाईन. अर्ज पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. महत्त्वाच्या तारखा: ऑनलाईन अर्जाची सुरुवात 15 नोव्हेंबर 2025. अर्ज करण्याची शेवटची तारीख 5 डिसेंबर 2025. परीक्षा जानेवारी किंवा फेब्रुवारी 2026 अपेक्षित आहे. आता आपण निवड प्रक्रिया पाहूया. निवड प्रक्रिया. SAIL Management Trainee भरतीची निवड प्रक्रिया साधारणपणे खालीलप्रमाणे असते. 1. ऑनलाईन परीक्षा होईल. 2. GD म्हणजेच गटचर्चा होते. 3. इंटरव्ह्यू होतो. 4. वैद्यकीय तपासणी होते. तुमचे अंतिम मेरिट हे सर्व टप्प्यांतील गुणांवर आधारित ठरवले जाईल. तर मित्रांनो, वेळेत अर्ज करा.
जाहिरात PDF, online अर्ज, अधिकृत वेबसाईट या संबंधित संपूर्ण माहितीची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, नक्की चेक करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन बटन जरूर दाबा, त्यामुळे येणारी नवीन सरकारी भरती अपडेटबद्दल माहिती तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल.